औसा शहरांच्या ज्या मूलभूत गरजा आहेत त्याकडे हे भाजप प्रणित औसा नगरपालिका त्याचं संपूर्णपणे दुर्लक्ष झालेलं आहे. आणि आज आम्ही ज्या मागण्या घेऊन आलेलो आहोत त्यामध्ये शहरामध्ये घंटागाडी बंद पडलेली आहे आणि त्याचबरोबर सफाईचे कामं होत नाही, शहरामध्ये खांबावर लाईटी लावल्या जात नाही, लाईटीचं दुरुस्ती केले जात नाही. त्याचबरोबर पाणी पुरवठामध्ये हे पाणी हा नळाला साधारण 15 ते 20 दिवसाच्या अंतरानं, काही भागामध्ये 25 दिवसाच्या अंतरानं या ठिकाणी होत आहे. आणि या निमित्तानं हे सर्व प्रश्न वेधण्याबरोबर त्याचबरोबर औसा तहसीलचं विभाजन हे चुकीच्या पद्धतीनं झालेलं आहे, ते सुद्धा त्यासाठी सुद्धा या ठिकाणी आमचा विरोध आहे. त्याचबरोबर औसा MIDCचा विस्तार झाला पाहिजे आणि औसा बसस्टँड, जुनं बसस्टँड जे आहे ते या ठिकाणी हलवल्यामुळं या ठिकाणी आपलं जे जुनं गाव आहे ते ओस पडणार आहे. आणि हे सर्व परिणाम या ठिकाणी साधारण आगामी 2 ते 3 वर्षामध्ये होत असताना निश्चितपणे आपल्याला दिसणार आहे. त्यामुळं वेळीच याची दखल घेणे सुद्धा गरजेचं असल्यानं असे हे बरेचसे प्रश्न घेऊन या ठिकाणी आम्ही आज हे आंदोलन आयोजित केलेलं आहे. आणि शहरामध्ये आज जे महत्त्वाचे असे इतर विषय आहेत त्यामध्ये शहरामध्ये जे बोगस अनेक कामं होत आहेत त्या बोगस कामामध्ये जो सर्रासपणे कच्चा आणि हलक्या दर्जाचा सिमेंटचा वापर केला जात आहे तो सुद्धा या ठिकाणी महत्त्वाचा प्रश्न आहे. ते सुद्धा मुद्दा आम्ही वेळोवेळी प्रशासनाकडे निवेदनाद्वारे दिलेला आहे, तरी परंतु याचा या ठिकाणी विचार होत नाही. त्यामुळं हे भाजप प्रणित जे नगरपालिका प्रशासक राज चालू आहे त्याला या ठिकाणी आमचा विरोध आहे. निश्चितपणे जनतेच्या ज्या रास्त मागण्या आहेत त्या आम्ही लावून धरलेल्या आहेत आणि जनतेच्या मनातले हे प्रश्न आहेत आणि त्यासाठी आम्ही या ठिकाणी रस्त्यावर आलेलो आहोत. निश्चितपणे जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही हे आंदोलन या ठिकाणी पूर्ण होणार नाही. वेगवेगळ्या पद्धतीने आम्ही हे आंदोलन आम्ही करतच राहू जोपर्यंत आमचा शेवटचा जो आमची मागणी आहे तो पूर्ण होत नाही तोपर्यंत या ठिकाणी हे सर्व मागण्या आम्ही करतच राहू. वेगवेगळ्या पद्धतीनं हे आंदोलन मार्गस्थ होत राहील.